हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आम्ही पुन्हा एकदा फिरायला चाललोय. कुणीकडे चाललंय हो? कुणीकडे घेऊन चाललंय मला?
इकडे चाललो आपण गडहिंग्लज.
घेऊन जाणार होते. गेल्या रविवारी मला प्रॉमिस केलं होतं ह्यांनी की मला गोकाकला घेऊन जातो म्हणून, आणि परत गोकाक कॅन्सल केले. प्रॉमिस तोडलात तुम्ही. फिरायला घेऊन चाललाय बरोबर आहे, पण
गोकाकपेक्षा भारी प्लेस आहे माहेर.
मी चालले माहेरी आज, त्याच्यामुळं गोकाकचं कॅन्सल झाले तरी मला एवढं दुःख होत नाहीये. आणि इकडे मागे तुम्हाला दिसायला लागले ना, गादी आहे ती. म्हणजे माझी भाची होती ना, ती कोल्हापूरमध्ये कॉलेजला होती. मग ते आता गडहिंग्लजमध्ये ॲडमिशन घेतले तिचं. मग तिचं सामान जे होतं ना, म्हणजे थोडंफार गादी वगैरे, ते इथं माझ्याजवळ होतं. मग म्हटलं आता आम्ही दोघंच चाललोय, गाडी पण रिकामी आहे, तर मग ते पोच करू ताईकडे, म्हणून ते पण घेऊन चालले. आणि आता आम्ही निघालोय, फक्त एक पाच ते दहा मिनिटं झालेत निघून, म्हणजे अजून अजून कागलमध्ये पण पोहोचलेलो नाहीये. तर तिथे पोहोचल्यानंतर, कारण की त्याच्या अगोदर पण एक स्टॉप आहे, कुठे थांबायचं आहे ते पण दाखवते तुम्हाला. आणि चला मग आता प्रवास करूया. आणि आजचा माझा लुक कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. केस थोडेसे ओले आहेत म्हणून सोडलेत. आता आम्ही पोहोचलोय तौंदी घाटामध्ये. सगळीकडे काम चालू आहे, त्याच्यामुळे रस्त्यात गर्दी पण आहे, गाड्या पण जास्त आहेत. पावसाळ्यातच भारी वाटतंय ना, सगळं हिरवंगार असतं त्याच्यामुळे. पाऊस नाहीये आता, पुढे गावी बघूया पाऊस आहे काय, आता तरी नाही. सगळेच रस्ता खूपच मोठा होणार आहे यार. हे बघा इकडे ना, हे आहे ताईचं शेत आणि आम्ही आता शोधतोय ताईलाच. सगळीकडे माती पण जास्त, म्हणजे चिखलसारखं पण झालंय, धान्य पण उगवून आलेत. आणि ताई आणि भाऊजी आलेत, म्हणजे आकडी. हा ताई म्हटलं की जरा थोडंसं मला पण कसं तरी वाटतंय. आकडी आणि भाऊजी आले शेतात कोळपं घालायला. मला तिने बोलवलं होतं शेतात. खरं मी आता साडी वगैरे नेसली आणि शेतात कसं जाणार, माती पण आहे, त्याच्यामुळे मी शेतात जाणार नाही. ताईलाच बोलवून घेतले रोडवरती. ताईला शोधायला चाललोय रस्त्यानं. इकडे मागे गाडी जास्तच लांब गेली, हे ना समजलंच नाही. शेताकडे जायची दुसरी वाट आहे ते.
त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता. मी आम्ही नाही, मी एकटीच चाललोय तिला शोधायला. आणि तिला तर जाता घेऊन जाणार घरी, गावी नाही तिच्या घरी घेऊन जाणार. दम लागतो चालू. ते बघा तिकडे, तिकडे ताई आहे, माणसं आहेत, इकडे या लागले. आणि इकडे बैल वगैरे काय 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 त्यांचं कोळपं वगैरे काय काय चाललंय, असं कोळपं घालतात चौघजण धरून. कसलं भारी दिसतंय बघा शेतकरी. इकडे ताई आली हे, आणि इकडे रोड आहे, इकडे रोडवरती मी आहे आणि ताई इकडे एवढं जवळ आली. झाली एक पात त्यांची चौघांची घालून, परत चाललीत घालत.
इथं गाडी गाडी इथं लावायची आणि इथनं
एक गेल्या वेळेला तिथं लावली होती, त्याच्यामुळे ते समजलं नाही, गेलो पुढे.
इथनं यायचं आणि ते झाड दिसतं ते वरती.
पण बघ चिखल बघ आकडी त्यांच्या सगळ्या पायासून.
अगं चिखल कुठं हाय? माझ्या पायाला कुठं दिसले बघ. चप्पल नाही.
माझे पाय बघ ग, आणि तू म्हणतेस मला चिखला दिये.
त्या इथं नाही ते कोळपा घालायला असतं नाही, ह्या बांधावर सरळ जायचं तिथं कोपऱ्याला, कोपऱ्यात वर जायचं आणि ते पण झाड दिसतंय वरचं, त्या झाडाला यायचं नाही तिकडे यायला लागलं खाली.
हा ते हा भाऊजी थांबतो म्हटले, गाडी तिकडे घेऊन आला. सगळं हे आकडीचं शेत, हे आकडीचं शेत. आणि रान रानमेवा आणलेला आहे इकडे, रानमेवा भाजी, पालेभाजी, कुरडूची भाजी.
कुरडूची किती
पावसाळ्यात ह्या भाज्या खायच्या असतात आणि भक्तीला खास करून ती भाजी ना आवडते, त्याच्यामुळं मग घेऊन आली आका शेतातली भाजी. चला आकडीला शोधून आणलेला आहे, तिला तिला इकडे गाडीत बसवलंय आणि आता आपण पण बसून घरी जाऊया. ओ आणि गाडी बाई म्हणतो ड्रायव्हरच आमचा गायब. ओ ड्रायव्हर येऊ इकडे, तुझं तू जा म्हणे, मी काय येणार नाही शेतात, माती आहे. बिन मात बिन मातीचं आता शेत कुठलं आणायचं यांना सांग.
पाऊस आला दिसला.
कोळपा हा तो कोळपा आता गाडीवर नाही घेणार,
सारखा माणूस सोडतो कसा होतो काम.
मग तू गाडीवर बसायला ना तुला. चल मग आपण तिथंपर्यंत जाऊया. ही येत्यात. घट्ट लाव दरवाजा, बसलाय का बघ.
डोळा देऊन काय तुझं गाण.
गावभूत सारखे सागर गायकवाड ठीक राहिले, बाकी आमच्यासारखे विरोध.
भाऊजी गाडी घेऊन यायला लागलेत टू व्हीलर, आणि त्यांच्या पा हातात आहे कोळपा. मग त्याच्यामुळं अक्काला परत गाडीतनं उतरायला लागलं, कारण की तो कोळपा घेऊन परत टू व्हीलरवरती बसायला पाहिजे. कसलं सगळीकडे हिरवंगार मस्तपैकी झाले असं. वारं पण गार गरम आले खरं, गार वारा तसं गारवा वाटेना. रस्त्याला साप चावल की मला. हा भाऊजी घेऊन आलेले कोळपा. एक हा एकट्यानं होतोय ना ग, एकट्यानं एकच ला माणूस लागते ना याला. मग
आता किती केला आता? आता हे ना घालाय नाही मी ठेवलेला काल भाऊजी घेऊन आलो ठेवला.
मग डोकीन आलेला आहोत भैरीच्या डोंगरावरती, आणि डोंगराच्या वरून इथून बघू शकताय कसलं भारी खाली तळ आहे. इकडे ताई नारळ घ्या म्हणतायत, आमचा नारळवाला पुढे गेला. आता आम्ही आलोय चालत चालत चाललोय, आणि आता आकडीला पण घेतले मी, तिच्या घरी येऊन तिला तयार करून घेतले. आणि भैरीच्या डोंगरावरती आलोय. तिकडच्या बाजूनं पायऱ्या जास्त आहेत, मग पायऱ्या काय चालायला जमणार नाहीत, त्याच्यामुळे आम्ही इकडं आता सरळ सरळ जो रोड आहे ना त्या रोडनं चाललोय. पाऊस आला.
हे आहे भैरीचं मंदिर. बऱ्याचदा मी इथून येते पण असं मंदिरमध्ये आतमध्ये यायलाच मिळत नव्हतं. बहुतेक देवाची इच्छा नव्हती आणि आज त्याची इच्छा झाली म्हणून आम्ही सगळीजण आलोय भैरीला. चला आता पायऱ्या उतरून खाली जाऊया.
ये इकडे.
आ एवढ्या सगळ्या इकडे पायऱ्या आहेत आणि आमची पाहुणी आहे इकडे. आका ओळखते का बघूया अगोदर, मला तरी अक्काला बघितल्यावर ओळखेल. ए ब पहिला मला बघायच्या अगोदर अक्काला शोधायला लागले.
बरे हाय बरं आहे. आपण बरं आहे. निवांत आहे.
हे इकडे सगळ्या एवढ्या ना खालीपर्यंत पायऱ्या आहेत आणि एवढ्या का पायऱ्या आपल्याला चालायला जमणार नव्हते. दर्शन झालं, नारळ वाढवला, प्रसाद घेतला आणि आता परत चाललोय आम्ही गाडीकडे.
एक रुपये पाठव. चढायचं नाही.
चढ आहे चढ. आणि ना मी व्हिडिओ करावले खरं सगळी माझ्याकडे बघायला आले, येड्यात काढत असतील मला, हे काय करायले स्टँड वगैरे लावून. पायऱ्या कसले किडे आहेत बघ ते शेतातले, पावसाळ्यात चढ येतात के. हे बरं इकडे रस्त्यानं म्हणून इकडून आलोय, पायऱ्या चालाय नको म्हणून. आणि चढती चालून धाप लागली.
हे बघ ते हे कसं आहे खाली वेलाच का वेल वेल खाली
काय काय हां हां
शोवेल.
शोवेल ऐक बाहेरकडून खालच्या बाजू छत्री धरून व्हिडिओ चाललाय. इकडे ना आमच्या नदीचं पाणी दाखवते मला, पाण्याचा तरी आवाज येतच असेल पण नदी हिरण्यकेशी नदी आमची ही दिसतंय काय? दिसत नसेल, समोरचा कॅमेरा करायला पाहिजे. छत्री वाऱ्यानं तुटली. समोरचा कॅमेरा करून दाखवते तुम्हाला नदीचं पाणी. हे बघा, ही आहे माझ्या गावची नदी, हिरण्यकेशी नदी. पाण्याचा आवाज तर कसला यायलाय.
भरली. आणि जरा म्हणजे अनेक दोन चार दिवस पाऊस जर सलग झाला ना तर पाणी लगेच हॉर्न वाजवालेत मागे, समोरनं गाड्या येत आहेत ना ते. मी एकटीच उतरले कारण की पाऊस चालू झालाय आता, त्याच्यामुळं ती दोघं जण, छत्री आहे एकच, छत्री एकच आहे आणि आम्ही तिघ आहे. मग ही लोक काय गाडीतून उतरली नाहीत, मी एकटीच उतरली. व्हिडिओ करण्याची हाऊस इकडे ही गाडीतच आहे. मला म्हणतायत उडी बिडी मारशील, अजून बऱ्याच लोकांना पिडायचं आहे, त्यामुळे काय उडी बिडी काय मारणार नाही. जाऊ काय पलीकडे चालत, हे आहे ब्रिज, ह्या ब्रिज वरून जाऊ मी, जाऊ काय? जाऊ नको म्हणे, उडी मार. बघूया का, प्रयत्न करूया का जायचा पलीकडे, कारण मला ना भीती वाटते मधी, मला तिथे सावरायला पण कोण नाही. बऱ्याच दिवसांनी एवढ्या पावसात एवढे पाणी आले तिथे मी आले. आणि आज काय भक्ती गौरांग पण आलेले नाहीयेत. आणि इथे जवळच आमचं हिरण्यकेशीच्या नदीच्या काठी वसलेलं छोटंसं गाव पेद्रेवाडी. दोनच मिनिटात म्हणजे मी घरी पोहोचणार आहे. त्याच्या अगोदर नदी लागते. मग म्हटलं आता हा व्हिडिओ इथे एंड होईल, दुसरा व्हिडिओ चालू होईल. त्याच्या अगोदर नदीचे एक दृश्य मस्तपैकी तुम्हाला सगळ्यांना दाखवूया. ह्या पावसाचा आवाज, पाण्याचा आवाजच एवढा येतोय की नाही. ह्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये मी सलग म्हणजे यात्रेच्या वेळेला आणि आत्ता असे दोन वेळा नदीला आले. लाल भडक पाणी. चला आता गाडीत जाऊया, कारण की ती दोघं जण घाबरायला आलेत, मी पडेल बिडेल म्हणून. आणि साडी पण ओली झाली. एका हातात छत्री, एका हातात कॅमेरा, ही दोघं जण आहेत गाडीत. आता मी छत्री बंद कशी करणार? काच खाली घ्या आणि छत्री, हे कॅमेरा तेवढा घ्या आतमध्ये.
बोला कसं
नदी नदी कसे?
उडी मारणार.
उडी मा उडी मार उडी मार असं म्हणायला लागलाय. जाऊ काय? जड झालोय मी. जाऊ खरोखर उडी मारू? चल कॅमेरा बंद करा. माझ्या हातात कसं करणार मी? जाऊया. तुम्ही पुढे बघून चालवा, ब्रिज वरून खाली घ्याल तर मला ते सांगायला का मला म्हणा लागलाय तुम्ही.
दगड आहे असं प्रवाह आहे बघ.
कसलं कसं वाटतंय? आणि माझ्या गावची नदी आहे ती.
तर आपली नदी संपली, गेली मागे. आणि आता एक दोन मिनिटात आपलं घर पण येतंय. ती म्हणजे इथून दिसायच लागले. काय आहे मी तुम्हाला बोला म्हणून सांगितलं.
पंढरीनाथ महाराज की जय.
जे जे हा हा आमच्या घरचा रस्ता आहे. कोणाकोणाला यायचं आहे त्याला पूर्ण डिटेल्स मध्ये सांगते.
कोणी येऊ नका इकडं, काय काय काम नाही कोणाचं.
चला चला चला. आई आणि पप्पा सारखं सारखं फोन करून विचारायला लागलेत कुठे आहे कुठे आहे, कारण की एक सव्वा एक वाजलेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून सव्वा एक वाजेपर्यंत करायला लागलाय काय. तर असं चाललंय. तर इकडे आमचं घर आलेलं आहे.
माझी गाडी आहे.
पप्पांची गाडी दारातच आहे आणि पप्पा पण दारातच आहेत. आणि आता पोचलोय आम्ही आता घरात. अक्का पिशव्या काढायला, मी फक्त माझा फोन घेतलाय आणि खाली आले.
आता पाऊस लागला तिला.
आता मला पाऊस लागला. पप्पा ते काय स्प्राईट नाही हे नाहीये, मिरिंडा नाहीये. ते अक्का म्हणत होती की त्याची टेस्ट बघायला पाहिजे. तर इकडे आता इकडे घरात जावे, पाऊस आतमध्ये येतोय ना, म्हणजे पाणी. ओ तर आई तिकडे आहे वाटतं. आवाज असा बारकाच नाहीये, एकदम मोठा आहे. त्याच्यामुळे आई कुठं जरी असली तरी समजतं.
पिशवी काय घ्यायची ना?
काय घ्यायचं? कपड्याची ना, मग घेतो की नंतर. पाऊस बरोबर आम्ही की नाही पप्पा ह्याच्याजवळ आलो गडीलाच्या पुढेच ना ग. आणि मग पाऊस जोरात चालू झाला. त्याच्यामुळं काय ही दोघं जण नदीवरती उतरलीच नाही. मला एकटीला उतरले आणि म्हणे जा म्हणे उडी मार.
तुला तुला करायचं आहे का आम्हाला करायचं आहे?
पावसात भिजत कपडे धुवायची काय गरज आहे काय ग?
पाऊस आता कमी आहे.
पोतं बितं घेऊन कपडे धुवायचे चाललेत ग बाई. एवढं सोन्यासारखं यात्रेच्या वेळेला सगळं माळ केलं होतं, परत गवत बघ एवढं उठले परत.
होय, हे बघ की गव्हात पिंडी कापली आहे.
फुलाच्या झाडाचं कसं समजावून बघते.
लावायला आणलेस
होय का वरनं लावलं घुशिलं जितो होऊन दे म्हणून रस्त्याच्या कडे
फुलांची झाडं. आता पाऊस, आता पावसाच्या ह्याच्यात लागल, जगते ते,
जगतय त्या कोपऱ्यापर्यंत नेलं हे करीत संगीता काच्या बाबा नाही ते आणि आणून टाकले नाही. लाव बी बुवाई लावती बाबा म्हटलं ठेवा
लावते. चला इकडे आईची चालले जेवण वाढण्याची तयारी आणि इकडे आकडा आकडी बसली आहे.
हम्म. हम्म.
आई आमची नुसतं हं हं असं करते सारखं सारखं.
सारखं सारखं हो हो म्हणते.
आम्ही ना आता म्हणजे हा आता पेरावा चेंज करून दुसरा घालणार आहे, त्याच्यामुळं खेकडी धरायला जाणार आहे.
खेकडी धरायला जाणार आहे.
मग म्हटलं व्हिडिओचा एंड करूया अगोदर आणि मग चेंज करू. हे बघ इकडे
शिवार दाखवायला भाकरी.
भाकरीचं शिबड झाकून ठेवून दाखवा लागल्या. पाऊस पण आहे जास्त आणि आम्ही आता सगळीकडचं म्हणजे ह्या ड्रेसवरचं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता जेवून वगैरे आम्ही जाणार शेताकडे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी खेकडी धरायला जाऊया. चला बाय बाय. आई बाय कर.
Bye bye.
Bye bye. कुठं आकडी गेली. Bye bye.